Akola oil industries limited Birla C कॉलनीतील 550 कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने आज एक धक्कादायक निवेदन जारी करण्यात आले आहे. या निवेदनात कामगारांनी येत्या विधानसभा निवडणुकीत मतदान बहिष्कार करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. Akola oil industries limited Birla C कॉलनीतील 550 कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांनी बेघर होण्याच्या भीतीने सर्व राजकीय पक्षांना निवेदन सादर केले आहे. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 15 दिवस उपोषणही केले. मात्र त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्याने आता या कामगारांनी मतदान बहिष्काराचा निर्णय घेतला आहे. कामगारांनी आरोप केला आहे की त्यांनी अनेक वेळा प्रशासनाकडे आणि राजकीय पक्षांकडे मदत मागितली, मात्र त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष झाले. त्यामुळे आता या कामगारांनी मतदान बहिष्काराचा निर्णय घेतला आहे.
5 तारखेला आम्ही उपोषणाला बसलो होतो 15 दिवसासाठी. 15 दिवसासाठी आम्ही उपोषणाला कलेक्टर ऑफिसला बसलो होतो. तिथे पूर्ण राजकीय नेते आले आणि त्यांनी सर्वांनी भेट दिली, सर्वांनी आश्वासन दिले, पण कोणीच काही पुढाकार घेतला नाही आहे. त्यामुळे काय, आम्ही इथे 70 लोक राहतो, 550 कामगार आहेत बिर्लामध्ये. 550 लोकांचा त्यांनी कुठलीच दखल घेतली नाही. त्यांचा जो व्याजाचा पैशाचा हिशोब बाकी आहे, PFचा पैसा बाकी आहे आणि आमचा जो 70 लोक आम्ही राहतो या क्वार्टरमध्ये, आम्हाला हायकोर्टाने नोटीस दिली ती 3 महिन्यात क्वार्टर खाली करा. आता आम्हाला 22 दिवस झाले आमच्या हातात. त्यामुळे आम्ही कुठल्या राजकीय पक्षांना आम्हाला सहकार्य न केल्यामुळे आम्ही सर्व लोकांनी हे ठरवलं आहे की पूर्ण वोटिंगला आम्ही बहिष्कार करू, कुठलंच मतदान करणार नाही आम्ही आमच्या इकडे. एवढंच आमची मागणी आहे. कारण की त्यांनी कुठलंच आमच्यामुळे ॲक्शन घेतले नाही आमच्यावर. कारण की त्यांनी येऊन भेटायला पाहिजे होतं सर्व नेत्यांनी. कारण की पाटील साहेब इथे आले होते, आपले पालकमंत्री साहेब, ते आमच्या तिथे येऊन गेले पेंडालवर, पण भेट ना तिथं निघून गेले. सर्वांची आमची नाराजी आहे, म्हणून आम्ही वोटिंगवर बहिष्कार करतो.
या कामगारांच्या मतदान बहिष्कारामुळे अकोला शहरातील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. या कामगारांची संख्या 550 आहे आणि त्यांच्या कुटुंबियांनाही मतदान बहिष्कार करण्याचे आवाहन केले आहे.
हमने इसके लिए बहिष्कार डाला कि हम घर से बेघर हो रहे हैं और हम वहाँ पे उपोषण पे बैठे थे, सब आके मिले, सबने हमको आश्वासन दिया, लेकिन कोई हमारी सहायता नहीं कर रहा, कोई आगे नहीं बढ़ रहा और नोटिस पे नोटिस आ रही कि घर खाली करो, तो हम इलेक्शन करेंगे नहीं, हम उसका बहिष्कार कर रहे हैं। मांग हमारी यही है कि हमको ये घर दो, हमको घर से बेघर मत करो।
आमचं प्रकरण हे जे आहे, आम्ही बिर्ला कंपनीमध्ये कामगार आहोत सर्व आणि हायकोर्टाकडनं आम्हाला हे घर खाली करण्यासाठी नोटिसा आल्या तर त्यांनी हायकोर्टाने सांगितलं की तुम्ही घर खाली करा. यासाठी आम्ही कलेक्टर ऑफिसवर 15 दिवस उपोषण केले. उपोषण केल्यानंतर जितके राजकीय नेते होते त्या सर्व राजकीय नेत्यांना आम्ही निवेदन दिले. राजकीय नेत्यांनी तर आम्हाला मंडपाला भेट पण दिली, पण त्यांच्याकडनं आम्हाला जो प्रतिसाद मिळाला पाहिजे होता तो काही प्रतिसाद मिळाला नाही आणि त्यांनी काहीही आमच्यासाठी केले नाही. म्हणून आम्ही सर्व मिळून एकमताने हा निर्णय घेतला आहे की येणाऱ्या इलेक्शनवर जे काही राजकीय पक्ष असतील सर्वांवर आम्ही बहिष्कार टाकण्याचा आम्ही आज एकमताने निर्णय घेतला आहे.
आम्ही इथं 550 कामगार आहोत आणि 550 कामगाराचे परिवार आहे. हे सर्व मिळून कमीत कमी 5 ते 6 हजाराचे वोटिंग होतात. हे सर्व आम्ही या इलेक्शनवर बहिष्कार टाकण्याचं आज आम्ही जाहीर करत आहोत.
या कामगारांच्या मतदान बहिष्काराबाबत राजकीय पक्षांनी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. मात्र यामुळे निवडणुकीवर परिणाम होण्याची शक्यता असल्याने राजकीय पक्षांनी या कामगारांच्या मागण्यांकडे लक्ष देणे गरजेचे आहे.